दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी येथे बहुउद्देशीय युवा मंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या लहान बाल गोपाल चिमुकल्यांचा तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून विदर्भात बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तान्हा पोळ्याचा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. तान्हा पोळ्याचे औचित्य साधून केशोरी येथे हनुमान मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात तान्हा पोळा साजरा करण्यात आला. या दिवशी सर्व लहान मुले, मुली व मुली लाकडाच्या नंदी बैलाला सजवून त्यांची गाजावाजा करत गावामध्ये मिरवणूक काढतात. लाकडी नंदी बैल सजवण्यासाठी 8 दिवसाअगोदर पासूनच बालगोपालांची लगबग सुरू झालेली असते. लाकडी नंदी बैलाला रंगवणे, तोरण फुलांनी सजवणे, त्याला आकर्षक बनवणे अशी लगबग बालगोपालांची असते. वाजंत्री वाजवत या ठिकाणी लाकडी नंदी बैल एकत्र आणले जातात. तसेच तान्हा पोळा निमित्त वृद्ध नागरिक झाडत्या म्हणतात. त्यानंतर आरती करून चिमुकल्या बालगोपालांना बहुउद्देशीय मंडळाकडून पैसे आणि बिस्किटाचे वाटप करण्यात येते. तसेच अनेक पालक आपल्या चिमुकल्यांना विविध वेशभूषांमध्ये सजवून आणतात. या चिमुकल्यांचे वेशभूषा निरीक्षण करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध वेशभूषा परिधान केलेल्या बालगोपालांना प्रोत्साहन व आपल्या लाकडी नंदी बैलाला उत्तम आकर्षक सजावट केलेल्या बालगोपालांना क्रमांकाप्रमाणे नंबर देऊन बक्षिसाचे वितरण करून केशोरी येथे तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तान्हा पोळ्याला केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत भाऊ गाडबांधे, पंचायत समिती सदस्य घनश्यामभाऊ धामट, पोलीस स्टेशन केशोरीचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष हरिराम पेशणे, पोलीस पाटील गुलाब शेंडे, पोलीस हवालदार सुनील रामटेके, बहुउद्देशीय युवा मंडळाचे सर्व सदस्य गण यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, बालगोपाल आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.